जिल्हा परिषद सातारा यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्ह्यात उत्कृष्ट परसबागांची तालुकानिहाय स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय परीक्षण समितीने जावळवाडी, तालुका सातारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देत शाळेच्या परसबागेची पाहणी करून मूल्यांकन केले. या भेटीदरम्यान हनुमंत गायकवाड, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सातारा, मिथुन पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी, विनायक पुजारी, जिल्हा कृषी अधिकारी, संगीता गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती खटाव, नीलम भुजबळ, अधीक्षक पी एम पोषण, तसेच संभाजी कानवटे, शिक्षण विस्तार अधिकारी उपस्थित होते. शाळेतील परसबागेमध्ये विविध भाजीपाला पिकांची लागवड, त्यांची निगा व देखभाल तसेच विद्यार्थ्यांच्या सहभागातून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांचे समितीने विशेष कौतुक केले. परसबागेमुळे विद्यार्थ्यांना पोषण मूल्यांची जाणीव होण्यासोबत शेतीविषयक प्रत्यक्ष अनुभव मिळत असल्याचे समितीच्या सदस्यांनी नमूद केले. या प्रसंगी शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या या उपक्रमामुळे गावातील पोषण व पर्यावरणाबाबत सकारात्मक संदेश पोहोचत असल्याचे मत व्यक्त केले आहे.
ही परसबाग मुलांनी, शिक्षकांनी व पालकांनी मिळून तयार केली आहे. या परसबागेत साठ प्रकारच्या भाजीपाल्यांची लागवड विविध ऋतूत केली आहे. याचे उत्पादन देखील घेतले आहे. गोलाकार पद्धत, नैसर्गिक पद्धतीने शेती, मायक्रोग्रीन, हायड्रोफोनिक म्हणजेच मातीविना शेती, गांडूळ खत, जीवामृत तसेच दशपर्णी इत्यादी वैशिष्ट्ये आमच्या बागेचे आहेत. सकस अन्नासाठी, निरोगी जीवनासाठी ताज्या भाज्या खूपच आवश्यक आहे. हे आम्ही आमच्या शाळेतच शिकतो. असे प्रकल्प राबवणे आवश्यक आहेत. या उपक्रमातून आम्हाला सेंद्रिय शेती, कष्टाचे महत्त्व, जनसहभाग याचीही जाणीव झाली आहे. चला तर मग पाहूया आमची पोषण परसबाग.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्वीर राजेंद्र गायकवाड. मी आता चौथीत आहे. हे आमची सेंद्रिय पोषण बाग. सर्वप्रथम आम्ही परसबाग तयार करताना तेथील मशागत पालकांच्या मदतीने केली व गावाचे नागरिक दादा गायकवाड, पराग शेटे यांच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही ही जमीन तयार केली. नांगरणे, रोटर फिरवणे अशी काही कामे केली. ऋषिकेश गायकवाड यांनी तार कुंपणासाठी एकवीस हजार दिले, तर इतर कामासाठी सुनील शिंदे यांनी पाच हजार दिले. घोरपडे मॅडम यांचे जावई श्री आकाश पवार यांनी ठिबक व पाईप दिले. या सर्व कामात शिक्षकांचा, पालकांचा व मुलांचा अर्थात लोकसहभाग होता. ही आमची अशी समूह प्रयत्नाची अशी सुंदर अशी परसबाग झाली. धन्यवाद.
धन्यवाद.
शिकत आहे. आम्ही बनवलेल्या दशपर्णी व जीवामृत याविषयी काही मी माहिती सांगणार आहे. दशपर्णी म्हणजे Submersible pump, typer, P H meter,
समजलं समजलं. ही नवीन कन्सेप्ट आहे सगळ्या शाळेमध्ये नवीन आलं.
पोषक द्रावण, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम तयार द्रावण रोपे तयार.
हा पालक, हा लाल माती, हा अमृत म्हणजे जे ग्रीनरी बघतो ना, हा आपण परिसरामधला पालापाचोळा आणि पालकांनी जे शेण दिलेले ते थोडंसं इथं त्याच्यात ठेवलं, स्लरी वाहून.
त्याच्या खाली बेशी पावडर टाकली.
हं.
एक पॉलिथिन बॅग घेतली, ती कळकाच्या साह्याने लावली.
हं.
त्याच्यामध्ये शेणखत, दत्तात्रय चव्हाण यांच्याकडून आम्ही गांडूळ घेतली, पन्नास एक गांडूळ घेतली, ती सोडली.
ओके ओके.
हे तयार झालं की आम्ही
हे तुम्ही कसं कसं टाकता सर मला?
आ लागवड करताना परत अ, झाडांना टाकायचे म्हणजे त्यामुळे
टाकता कसं? हां हां. बरं बरं. मध्ये आधी काढला, काढून आणून मावशी कितीदा देते तुम्हाला तुमच्या आहारात?
रात एकदा.
एकदा देते दिवसभरात?
तसं नाही रे बाळा, रोज रोज भाजीपाला ह्यातलाच तोडता का विकत आणता?
हां, यातलीच तर.
ह्यातला.
हां
हा, वेगवेगळ्या प्रकारचा असतो ना, वांगी, टोमॅटो असं असं विचारताय सर तुला.
हां, असू द्या.
नाव जिप्पा शाळा जावळवाडी आहे. हे आम्ही लावलेली परसबाग ही आम्ही लावलेली कोथिंबीर मेथी आहे आणि.
हं.
यांच्या घरी उपलब्ध होते. पहिल्यांदा आम्ही तिथे लावले. तिथे लावल्यानंतर ह्या आणि त्या वाफ्यात लावले. वाफ्यात लावताना सर्वप्रथम आम्ही त्याच्यात पहिल्यांदा गांडूळ खत व शेणखत टाकले. मग ते रोप लावले. रोपांवर आम्ही दशपर्णी, जीवामृत यांची फवारणी केली. ही गाजर आहे. गाजर हे थंड हवामानातील पीक आहे. त्याला उगवण्यासाठी सत् पंचवीस सेल्सिअस ते तीस सेल्सिअसपर्यंत तापमान लागते. गाजर हे काय खाण्यासाठी नव्वद ते शंभर दिवसांमध्ये येते. इकडं तुम्ही याल तर बघू शकता, आल्याची दशपर्णी व जीवामृतमुळे वाढ कशी आहे.
हं. हं.
देशी बिया गोळा केल्या, त्या ट्रेमध्ये लावल्या आणि त्याला पाणी देण्यासाठी आम्ही स्प्रेचा वापर केला.
हं. हं. हं.
स्प्रे झाडे मोठे झाल्यावर आम्ही त्याला इथे जमीन भुसभुशीत केली, पाणी मारले, ही झाडे लावली.
हं. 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 हं, हं.
याला गांडूळ खत गांडूळ खत शेणखत, राख टाकली.
हं. हं.
याच्यामुळे वेलवर्गाची मुळे खोलपर्यंत गेली.
राजगिरा आहे.